या रे या, कोण आहे? पटापटा पटापटा लाईव्हला या. लाईव्हला तर या, नाही तर व्हिडिओ तर बघा बरं आज. भांडी घासत घासत बोलणार आहे मी आज लाईव्ह वरती. लाईक करा, कोण आहे आलंय कोण? लाईक करा पटापटा, कमेंट पण करा. कमेंट करा, कोण आहे कमेंट करा. नुसतीच बाहेर न बघतायत टाका मका. थांबा, मी लाईव्ह ऑन करते, ऑन अशी म्हणजे आता दिसते मी बरोबर. शुभांगी ताई, स्वागत आहे तुमचं ताई. लाईक केलं, thank you. Videos कोण बघत नाही माझं, म्हणून मला व्हिडिओ टाकत वाटत नाही. झालं का जेवण? नाही अजून ताई, जेवण नाही झालं, कामच करते अजून. जेवण कुठलं, कामच करते अजून. आता अशी सगळं घर बीर आवरून झालं. तुमचं झालं का जेवण? तीन जण आहेत रे, लाईक करा, कोण आहे पटा पटा पटा. चांगल्या माणसांना सपोर्ट भेटत नाही युट्यूब वरती. जर चांगला व्हिडिओ, ह्यांना भांडणाचा व्हिडिओ पाहिजे. कुणाबरोबर तर भांडणं झालेली, कुणाबरोबर तर काय झालेलं. दोन लाईक आल्यात, कमेंट पण करा कोणी लाईक केले त्यांनी, म्हणजे मला कळल. इथं नाव घेते मी मोठ्यानं. नाही अजून नाही का झालं? शुभांगी ताई, कुठून आहात तुम्ही ताई?
रोज ह्याचा त्याचा उतारा येटा काढला का नाही, मग युट्यूबवर लय भारी. कुठं ना हाताय तुम्ही? बावडा, इंदापूर बसलं बावड. जवळ आहेत मग तुम्ही आम्हाला. बावडा म्हणल्यावर जवळ आहे तुम्ही आमच्यासाठी. हो, अकलूजला येतात का कधी? अकलूजला येतात का शुभांगी ताई कधी? माझ्या भीमाच्या पोटाला दादा कलम सोन्याचा. हो, होय हो, येते की. या मग अकलूजला आल्यावर अकलूजमध्ये माझ्या घरी या. बापरे, फोन आया किसी का. 2च मिनिटं मी आल्या.